मित्रांनो नमस्कार. मी आता आलेलो आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यामधील देवळाली प्रवरा या ठिकाणी. मित्रांनो, देवळाली प्रवरा नगर परिषद हे अतिशय अतिउच्च आणि खूप चांगल्या पद्धतीची अशी नगर परिषद म्हणून या महाराष्ट्र राज्यामध्ये गणली गेलेली आहे. या नगर परिषदेला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देखील मिळालेलं आहे आणि या नगर परिषदेच्या माध्यमातून काही भुयार गटारीचे कामं करण्यात आले होते आणि या भुयार गटारीच्या कामामध्ये जे कोणी संबंधित ठेकेदार असतील त्यांनी निष्काळजीपणा केला आणि या निष्काळजीपणाचं कारण असं पुढे आलेलं आहे की नगर परिषदेने बघा बिलं सुद्धा अदा केलेली आहेत, काही बिलं अदा देखील केलेली आहेत. म्हणजे त्या भुयारी गटाराचं निरीक्षण देखील या नगर परिषदेने केलेलं नाही असा आरोप याच नगर परिषदेचे माजी नगरसेवक आदिनाथ कराळे म्हणून आहेत, तर त्यांनी तो आरोप केलेला आहे. आणि आज सहा जून दोन हजार पंचवीस आज त्यांनी आमरण उपोषणाचा ठपका या नगर परिषदेवर ठेवलेला आहे. आपण त्यांना जाऊन भेटणार आहोत, त्यांना विचारणार आहोत की आपण आमरण उपोषणाचा हा जो काही विषय आपण समोर आणलेला आहे तर नेमकं कारण काय आहे, काय काय आरोप आहेत आपले या नगर परिषदेवर, कशा संदर्भात आपण उपोषणाला बसलेला आहात. जाऊ आपण त्यांच्याकडे, त्यांना विचारणार आहोत आणि त्यांच्याकडून समजून घेऊयात नेमकं उपोषण कशासाठी आपण करताय. नमस्कार,
नमस्कार. ज्याप्रमाणे
काय नेमकं कारण काय आहे?
ज्या प्रकारे लय खूप मोठ्या प्रमाणात वाजत गाजत या भूमिगत गटरीचं उद्घाटन करण्यात आलं, त्याच प्रकारे वाजत गाजत सगळा पैसा गटरीतच गेला. ज्या ठिकाणी या रस्ता खोदकाम करताना अशी अट टाकण्यात आली होती की ज्या ठिकाणी डांबरीकरण खोदण्यात येईल त्या ठिकाणी परत पूर्ववत डांबरीकरण करण्यात यावं, खडीकरण असेल तर खडीकरण करण्यात यावं आणि कॉन्क्रिटीकरण असेल तर कॉन्क्रिटीकरण करण्यात यावं. पण ठेकेदारांनी असं काय केलंय तर नुसते सगळीकडे खड्डेच खांदून ठेवले. म्हणजे कुठंही त्यांनी कुठल्याही प्रकारचं ना खडीकरण केलं ना डांबरीकरण केलं आणि नव्वद टक्के जवळपास त्यांनी बिलही अदा करण्यात आलं आहे त्यांना. त्यांना वारंवार गेल्या दोन वर्षातून आम्ही तोंडी सूचना देतो. गेल्या तीन वर्षापासून प्रशासक राज्य आहे, दोन वर्षापासून आम्ही तोंडी सूचना देऊन काही उपयोग झाला नाही. शेवटी आम्हाला निवेदन देऊन हे करावं लागलं. पण निवेदन दिल्यानंतर गेले नऊ दिवस आम्ही त्यांनी साधा फोन करून विचारणाही केली नाही की आम्ही हे काम चालू करतोय किंवा नाही. आज जर पाहिलं गेलं तर आज लगेच दोन गाड्या त्यांनी हे आणून टाकल्यात, मटेरियल आणून टाकल्यात आणि काम चालू करून म्हणतात. आता पावसाळा तोंडावर आला, नागरिकांना किती त्रास होतोय फक्त जनतेलाच माहिती आहे. तर अशा काही गोष्टी आहेत की त्यांनी बोललेल्याच बऱ्या. काय नक्की नक्की या ठेकेदाराला कोणाचा ताकद मिळते हे आपल्याला पाहावं लागेल आणि प्रशासक काय याच्यावर भूमिका घेणार आहे हे पण आपल्याला पाहावं लागेल.
आता आपण या आमरण उपोषणा संदर्भातली कैफियत आपण हे उपोषणकर्ते जे आहेत आदिनाथ कराळे पाटील यांच्या माध्यमातून तर ऐकलेलीच आहे. आणि प्रश्न असा निर्माण होतो मित्रांनो की असे आमरण उपोषण करणं म्हणजे ही एक प्रकारची शोकांतिका आहे असं वाटते, कारण प्रथम पारितोषिक जर या नगर परिषदेला जर मिळत असेल आणि येथील स्थानिक नागरिकांना जर अशी उपोषण करण्याची वेळ येत असेल तर खेद वाटतो, असं व्हायला नाही पाहिजे. परंतु आज ते उपोषणाला बसलेले आहेत. अजूनही या उपोषणाला कोणीही शासकीय अधिकारी भेट देण्यासाठी आलेले नाहीत असं त्यांनी इतक्यात सांगितलेलं आहे. तर आता पाहूयात, आज पहिला दिवस आहे आणि या उपोषणाच्या संदर्भात कोण अधिकारी त्यांना भेट देतात आणि त्यांचं निरसन हे जर होत असेल तर अतिशय चांगली बाब आहे. परंतु उपोषण व्हायला नकोय आणि गाव पातळीवर ग्रामस्थांमध्ये विदुष्ट तयार व्हायला नकोय अशी अपेक्षा आहे. पाहत राहा आपला परिसर, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.